नमस्कार, मी satish salagare. Cinesrushtii या चॅनलला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आपण सन मराठीवरती पाहतच आहात मुलगी पसंत आहे ही मालिका, जी सोमवार ते शुक्रवार सायंकाळी सात वाजता येते. या मालिकेत आता दयानंद या नावाने माझा एक कॅरेक्टर येत आहे. आता सुरुवात झाली आहे त्याची. हे दयानंद हा कॅरेक्टर आपण म्हणतो ना की एक सुखी कुटुंबामधलं एक मिठाचा खडा आहे. हो, कारण ते सुख त्याला बघवत नाही, बस फक्त आपापलेपणा त्याच्या नजरेत आहे की त्याला ह्या सगळ्या प्रॉपर्टीवरती एकंदरीत त्याचा डोळा आहे. तर या सगळ्या गोष्टीत तो आता कशा कशा प्रकारे आपली खेळी खेळतोय हे तुम्हाला पाहायला नक्की आवडेल.
ओके सर, तुम्ही अजूनपर्यंत बऱ्याच वेगवेगळ्या चॅनल्स बरोबर काम केलेलं आहे, तर sun marathi बरोबर काम करण्याचा अनुभव तुम्हाला कसा वाटतोय?
उत्तम. सन मराठीबद्दल मी अगदी सांगेन की मी या मालिकेत काम करण्यापूर्वी जेव्हा मला सांगितलं की सन मराठीवरती आहे, तर तेव्हा त्या या आधीच्या चाललेल्या सगळ्या एपिसोड्स आणि मी पाहिले, पण नुसते सन या याच्यावरच्या बाकी पण सिरियल्स पाहिल्या, तर त्या सिरियल्स मधलं देखील परफॉर्मन्स आणि बाकी सगळ्या गोष्टी ह्या इतक्या तगड्या आहेत की या स्पर्धेमध्ये आपल्याला टिकून राहायचं ही एक इच्छा महत्वाची ती घेऊन मी इकडे आलेलो आहे. आणि या स्पर्धेत आता तुम्ही आता बघाल आमचा एक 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 प्रोग्रेस.
ओके सर, आता प्रियाताई तुमच्या बरोबर काम करणार आहेत, तर थोडंफार एक दडपण आहे का की अ, त्यांच्या लेवलला जाऊन एनर्जी मॅच करणे?
दडपण असं नाहीये, कारण प्रिया बरोबर मी याच्या आधी देखील अगदी कामं केलेली आहेत, अगदी दोन सिनेमे केले आहेत, एक नाटक केलंय याच्यामध्ये, त्यामुळे तसं बॉन्डिंग आहे. तर असं काही नाही, पण एक की प्रियाचं ह्या मालिकेत निगेटिव्ह शेड असल्यामुळे ते एक टेन्शन आहे, ते बघितलंय आणि ते ज्या पद्धतीने चाललेलं आहे तर ते मला येऊन आता परत, पण मी जेव्हा पहिल्याच दिवशी आलो तेव्हाच प्रियानी सांगितलं की डोंट वरी, तू काही काळजी करू नकोस. आणि ती काही काही पाठीमागून एक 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 मला सजेशन्स देते की हे असं आहे, असं आहे, असं आहे. नातेसंबंधामधला जो फरक आहे तो पण त्यांनी मला समजावून सांगितला की नातं नक्की काय आहे, कोण कोण कसे आहेत, कोण कसे आहेत, ही जी हिस्ट्री एक सांगणं महत्वाचं असतं, तर ती सांगितल्यामुळे खूप फायदा झालाय. कारण प्रत्येकाशी आपला अप्रोच, एक व्यक्ती जशी बदलते त्याप्रमाणे आपला अप्रोच बदलत जातो त्या त्या व्यक्तीशी. तर त्याप्रमाणे जिकडे असलेल्या प्रत्येक व्यक्तीबरोबर, मुलांबरोबर आणि सगळ्या, तर त्यांच्याबरोबर देखील अप्रोच बदलत जातो माझा परफॉर्मन्समध्ये. तर तो एक त्याच्यामध्ये खूप फायदा झाला त्याच्यामध्ये, आणि नक्कीच त्याचं मार्गदर्शन हे फार मोलाचं आहे.
अ, आता हे जे बाकीचे कलाकार आहेत ते मला वाटतं तुमच्यापेक्षा फार अर्ध्या वयाचे आहेत, तर त्यांना काही सजेशन तुम्ही देता की नाही का ऍक्टिंग करताना?
नाही, आता एक तर पहिली गोष्ट माझ्या अर्ध्या वयाचे असणं that is not important, कारण काय ते परफॉर्म करत असताना ते फार उच्च दर्जाचे करतात, त्यामुळे ऍक्टिंग या याच्यामध्ये किंवा अभिनय क्षेत्रात मी कधी वय काउंट करत नाही.
तर त्याच्यामध्ये त्यांचा असणारा परफॉर्मन्स, मग मग ते छोटी छोटी मुलं देखील आजकाल बघितलं तर इतकी सहजगत्या आणि उत्कृष्ट अभिनय करतात, तर तो भाग आहेच. तर त्यामुळे आता देखील या सगळ्या संग्राम काय किंवा बाकी सगळेही इतका गोड अभिनय करतात त्याच्यामध्ये आणि तो इतका सहज असतो, तर त्यामुळे तो त्यांचा एक बॉन्डिंग आणि त्यांचा एक एकंदरीत या नातेसंबंधातला चाललेला हा, हा फरक हा फरक इतका गोड आहे आणि तो लक्षात येण्यासारखा असला तरी त्याच्यामध्ये उत्कृष्टता ही आहे आणि सहजता आहे जी महत्वाची आहे.
अ, सर, निगेटिव्ह व्यक्तिरेखाच का? म्हणजे इतकं प्रेम आहे का निगेटिव्ह शेड तुम्हाला, म्हणजे व्य- व्यक्त होणे त्याच्यामधून किंवा त्याच्यामध्ये काम करणे वगैरे?
नाही, आता खरं तर एक काय होतं आपल्याकडे एक एखाद्या कॅरेक्टरला जर एक एखादं पात्र जर एक सिलेक्ट झालं की एक आवडायला लागलं ऑडियन्सला, तर त्याप्रमाणेच त्या कलाकाराला तशा भूमिका मिळत जातात की जेणेकरून सुसह्य होतं ऑडियन्सला की हा आता निगेटिव्हच करणार, आता हे असंच असणार, ते तसंच असणार, अशा एक त्यांच्या कल्पना सुरू होतात. आणि तेच कदाचित मार्केटिंगचा भाग असतो तो, की तोच त्याच्याकरता फायद्याचा होतो की त्याला सहजता मिळते आणि त्याला त्यांच्या मनातले असलेले कॅरेक्टरमुळे ते बघायला त्यांना जास्त आवडतं.
Okay, thank you so much sir. जाता जाता काही सांगणार का?
काही नाही, फक्त एवढंच सांगेन प्रेक्षकांना की सन मराठीवरती सोमवार ते शुक्रवार सात वाजता, सायंकाळी सात वाजता मुलगी पसंत आहे ही मालिका चालू आहे. आपण ती नक्की पहा आणि तुमच्या काही सूचना असतील तर त्याही आम्हाला कळवा. धन्यवाद.
धन्यवाद सर. Thank you.